S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा पंचनामा भाग चारमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. आज येवल्यातल्या आपण सर्वात मोठं गाव आहे अंदरसूल, त्यानंतरचं मोठं गाव आहे नगरसूल, या ठिकाणी आलो आहोत. नगरसूलसाठी दक्षिण मध्य रेल्वेचं मोठं रेल्वे स्टेशन आहे. यानंतर या ठिकाणी शेती व्यवसाय आहेत, अनेक शिक्षण संस्था आहेत, आरोग्य केंद्र आहे, मोठं गाव आहे. आणि या ठिकाणी जनमत कोणाच्या बाजूने आहे, नेमकी भारतीताई पवार यांना निवडून देणार की भगरे सर यांना निवडून देणार, हे आपण आता पाहणार आहोत. चला तर पाहूया पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग चार नगरसूल येथे. या माझ्या मागे. नमस्कार, एस के नाईनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आपला कार्यक्रम पाहतोय पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग चार. आज नगरसूल या गावी आलेलो आहोत. आपण नगरसूल या ठिकाणी जनमत हे कोणाच्या बाजूने आहे, येथील मतदारांच्या काय समस्या आहेत आणि नेमकी या गावामध्ये भारतीताई पवार यांना मागच्या वेळेस लीड मिळालं होतं, आता ह्यावेळेस लीड मिळणार का किंवा भगरे सरांचा शिक्का चालणार, हे आता पाह पाहणार आहोत. तर चला आपण नगरसूल वासियांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. रामराम मंडळी, एस के नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. नगरसूल येथील ग्रामस्थ, शेतकरी, व्यापारी यांना आपण निमंत्रित केलं होतं. या ठिकाणी सर्व आहेत. आपण जनमत कोणाच्या बाजूने ते जाणून घेऊया. मला सांगा काका, मागच्या वेळेस भारती पवार या खासदार होत्या, तुमच्या गावात जिल्हा रुग्णालय, उपज रुरल हॉस्पिटल, अनेक कामं त्यांनी केले. काय वाटतं या कामाची पावती तुम्ही यांना देणार की?
कोणते कामं केले? कामं कोणते कामच केले नाही तर कुठलेच कामं नाही इथं. आम्हाला जे आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न ते सुटायला पाहिजे. त्या रुग्णालयाचा काही विषय नाही आहे. शेतकऱ्याला नाही कांद्याचं अनुदान टाईमवर मिळालं नाही, तुमचा विमा मिळाला, हं? कुठलेच कामं झालेले नाही.
पण त्याचे सहा हजार रुपये आज भाजप भाजप सरकार
सहा हजार रुपये दिले आणि आमचे जी एस टी किती काढला? गॅसचे भाव काय झाले? चारशे रुपये गॅस होता, आज काय झाला गॅस? हं? आणि कांद्याचं काय झालं? तिकडं मोदीने अनु श जाहीर करायचं, निर्यात चालू झाली आणि यांनी पेढे वाटायचे आणि दुसऱ्या दिवशी निर्यात बंद.
काय वाटतं तुम्हाला, भास्कर भगरे निवडून येतील की भारतीताई पवार?
ते आज काही सांगू शकत नाही, पण बी जे पीनं काहीच केलेलं नाही इथं.
तुमची नाराजगी बी जे पीवर आहे की भारती पवारांवर?
बी जे पीवर आहे.
पण म्हणजे भारती पवारांना तुम्ही मत देऊ शकता?
ते आज सांगू शकत नाही.
नेमकी कोणाची संधी लागेल, काय वाटतं?
ते नाही सांगू शकत काही.
काय वाटतं काका, भास्कर भगरे निवडून येतील की भारती पवार?
भास्कर भगरे निवडून येतील.
का त्यांना मतदान करायचं तुम्हाला? भारती पवारांनी काही विकास केला नाही का?
शेतीविषयी कुठलंच काम केलं नाही भारती पवारनी. निर्यात बंद केली त्यांनी, त्यावेळेस भारती पवार कुठे गेले होते? हां, त्यांनी कुठलंच काम का बा निर्यातीविषयी कुठलं धोरण राबवलं नाही. सात सात डिसेंबरला निर्यात बंद झाली. आमचं म्हणणं होतं कमीत कमी तीस डिसेंबरपर्यंत निर्यात चालू राहायला पाहिजे होती, तर शेतकऱ्यांचं भवितव्य उज्ज्वल झालं असतं. शेतकऱ्याला एवढा तोटा सहन करावा नसता लागला. आज शेतकरी पूर्णपणे नाराज आहे. या शेती
शेतकरी जरी नाराज आहे, मात्र शहरामध्ये राम मंदिर झालं म्हणून आनंद आहे, तीनशे सत्तर हटवला म्हणून आनंद आहे.
आम्हाला राम मंदिर झालं याचा खूप आनंद आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण शेतकऱ्याचे प्रश्न कुठलेच सुटलेले नाही.
म्हणजे एकीकडे राम मंदिराचा आनंद आहे, मात्र शेतकऱ्याचे प्रश्न सुटले नाही म्हणून तुम्ही
हां, शेतकऱ्याचे प्रश्न फक्त सुटायला पाहिजे, शेतकऱ्याला हमी भाव द्यायला पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
काय वाटतं, भास्कर भगरे निवडून येतील की भारतीताई पवार?
भास्कर नाही, भास्कर भगरेच निवडून येतील.
या ठिकाणी आणखी काही शेतकरी आणि ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, कोण आपल्या गावच्या ज्या पूर्वीच्या खासदार आहेत दिंडोरीच्या भारतीताई पवार या यांचे काय कामं केले आहेत का आणि काय वाटतं कोण निवडून येणार, काय काय कामं केली ते पण सांगा.
बरेच कामं करेले त्यांनी. रुग्णालयाला निधी दिला, किसान सन्मान निधी योजना चालू केली, बरेच कामं केलेले त्यांनी.
पण एकीकडे आपल्या गावातील कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्यावर प्रचंड नाराज आहे आणि तुम्ही म्हणता कामं केले, काय सांगा?
की बरेच कामं केलेले त्यांनी.
या ठिकाणी काही ज्येष्ठ शेतकरी आहेत. काका, मला सांगा की दिंडोरी लोकसभेच्या खासदार भारती पवार या आहेत, आता विद्यमान खासदार. प्रमुख लढत ही भास्कर भगरे राष्ट्रवादी तुतारी गटाच्या यांच्यामध्ये आणि भारती पवार यांच्यामध्ये होणार आहेत. भारती पवारांनी जो जाहीरनामा छापला आहे त्यामध्ये अंदरसूल येथे कोटीची कामं दाखवलेली आहेत, त्यामध्ये रुरल रुग्णालय असतील, काही रस्त्याचे कामं आहेत. काय वाटतं तुम्हाला, या कामाची पावती त्यांना मिळणार की शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका त्यांना बसणार?
कामं दाखवली पाहिजे ना. ते म्हणतात कामं केली, दाखवली पाहिजे. खासदार निधीतलं एखादं काम दाखवा नगरसुलला, दाखवलं पाहिजे ना. त्यांना निधी तर मिळतोच ना, दाखवलं पाहिजे त्यांनी, आमचं काही म्हणणं नाही.
या ठिकाणी काही शेतकरी पण आहेत. मला सांगा काय तुमची गावाचा विकास, भारतीताईंनी काही कामं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दाखवलेली आहेत, काय कामं झालेली आहेत किंवा नाही झालेली?
मला तर वाटतं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. आता प्रत्येक पक्ष निवडणूक आल्यानंतर त्यांचं ते कामच आहे की आम्ही काय केलं किंवा काय केलं नाही. त्याच्यात खरी परिस्थिती अशी किती कामं झाले किंवा झाले नाही हे सगळ्या जनतेला माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो काही जिल्हा आहे हा सगळ्यात मोठा कांदा उत्पादक जिल्हा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मालाला जर दोन पैसे भाव मिळाला तर ना साहजिकच आहे शेतकरीसुद्धा आनंदामध्ये त्या ठिकाणी राहू शकेल. परंतु मोदी सरकारची धोरणं जी अशी आहेत की पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे. दोन दिवसापूर्वीच जर आपण उदाहरण बघितलं तर गुजरातमध्ये कांद्याच्या निर्यातीला माझ्या मते परवानगी दिली. हे ताजं उदाहरण आपल्याला सांगता येईल, बरोबर? मग महाराष्ट्रातल्या कांद्याला का नाही? म्हणजे हा कुठंतरी दुजाभाव दिसतो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं बी जे पी यावेळेस
तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं की देशभरामध्ये बी जे पीच्या विरोधात
हा विरोधात लाट तयार झालेली आहे, कारण पाहिजे असं त्यांनी काम केलं.
आणि भारतीताई वैयक्तिक त्यांचं काम कसं होतं आणि काय
मला तर आजपर्यंत त्या नगरसुलला किती वेळेस आल्या हे मी पण पाहिलेल्या नाही, आणि त्यांनी काम केलं हे सगळ्या लोकांना माहिती किती केलं आणि किती केलं नाही, त्यामुळे नाराजी उघड आहे.
आपण जीवा पांडू गावित यांचं नाव घेतलं, काय वाटतं तुम्हाला, त्यांना पण मतं मिळू शकतात?
मग मिळू शकतात ना त्यांचे. मागच्या वेळेलाच तुम्ही बघा ना किती मतं मिळालेली त्यांना. त्याच्यात ओबीसीचे सगळे जर मतं मिळाले तर आले निवडून, त्याच्यात काय
म्हणजे ओबीसी जीवा पांडू गावित यांच्या मागे उभं राहणार.
राहणारच आहे, शंभर टक्के राहणार आहे. कारण भुजबळ साहेबांना तिकीट मिळत असताना किती उद्रेक झाला, मग ओबीसीने का उद्रेक करू नये, बरोबर आहे की नाही? मग एखादा तिसराच निवडून द्यायला काय अडचण?
नाशिकमध्ये नामदार भुजबळांना तिकीट मिळालं नाही म्हणून ओबीसी काहीसा नाराज झालेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ना भगरे सर ना भारती पवार, आम्ही जीवा पांडू गावित यांना मतदान करू. मला एक सांगा, अजून काही शेतकरी, काय तरुण शेतकरी आहेत, काय तुम्हाला वाटतं तुमच्या गावात काय विकास झालेला आहे आणि भारतीताई पवार या आदिवासी समाजाच्या आहेत, डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत, निवडून येतील पुन्हा?
नाही, काहीच कामच नाही.
काय कारण काय काय काम
भारती पवारांचं कामच नाही.
अख्खा तरुण वर्ग आहे ना, तरुण वर्ग आता थोडासा वेगळ्या विचारात आहे आणि भगरे सरांच्या मागं तो जाईल.
पुरा तरुण.
त्याचं कारण काय भगरे सरांच्या मागं? कारण की त्यांचं अजून
एक पण विकासाचं मोठं काम हे भारतीताईंच्या निधीतून या नगरसूलमध्ये नाही. एक आपली इथं येताना तुम्ही मोरी बघितली, पाऊस आला तर प्रचंड मुलांना बाहेरून शाळेत जावं लागतं, पोरं वाहून जातील अशी परिस्थिती. त्यांच्या गावी वेळोवेळी प्रस्ताव दिला पण ती मोरी त्यांनी अद्याप काही केली नाही, त्याच्यामुळं लोकांचा रोष त्यांच्यावर आहे.
काय वाटतं, तू तरुण आहेस, भारतीताई पवार येतील की म्हणजे केंद्रामध्ये आता राम मंदिर झाला, अनेक मुद्दे आहेत जे भाजप तरुणाईला आकर्षित करते, परंतु भारतीताईंनी त्यांचा दावा आहे की नगरसूलमध्ये कोट्यवधीची कामं केलीत, काय वाटतं कोण निवडून येईल?
त्यांच्या कामाची पावती आपण मागच बस स्टँड आहे त्याचे दाखवू शकतो, लाईव्ह आहे एकदम, खोटं बोलण्यासारखं पण काही नाही. आणि भारतीताईंनी म्हणजे इथं नगरसूलमध्ये काही कामं केलेच नाही, ग्रामीण रुग्णालयाचे नाही, कशाचेच काही कामं झालेले नाही, कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत कामं केले नाही, तरुणाईसाठी रोजगार पण काही केलेले नाही.
या ठिकाणी काही स्थानिक पत्रकार देखील आहेत, दैनिक पुढारी, आणि या मला सांगा, आपण एक अभ्यासू पत्रकार आहात, काय वाटतं यंदा मागच्या वेळेस नगरसूल गावामध्ये भारती पवारांना लीड मिळालेलं होतं, काय परिस्थिती असेल?
आता या यावर्षी भारती पवारांचं मागच्या वर्षीचं काम, दहा वर्षात त्यांनी न केलेलं कामं आणि जनतेचे शेतकऱ्यांचे जे काम आहे, शेतकऱ्यांचं आजपर्यंत कांदा प्रश्न हा खूप मोठा गंभीर आहे. दुष्काळामध्ये लोकांनी जे पीक उत्पन्न केले त्याला भाव न मिळाल्यामुळे शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहे.
त्यामुळं मला तरी वाटतं भारतीताईवर मोठ्या प्रमाणात जनता नाराज आहे.
भारतीताईंवर नाराजगी आहे. आपल्या गावातून आरोप होता की भारतीताईंनी काम केलं नाही. आपल्या गावाचं नगरसूल स्टेशन आहे, त्यासाठी अनेक वेळा निधी भारतीताईंनी दिला आहे, त्यांच्या मार्फत आलेला, असं त्यांचा दावा आहे. काय याच्यात?
निधी दिला, याचा रेल्वेचा विकास झाला नाही असं काही नाही, रेल्वेचा विकास झाला पण बोगदा केला तो बोगदा चुकीचा झाला. त्या बोगद्याची आम्ही वारंवार बातम्या दिल्या, तिकडे किती वेळा ॲक्सिडेंट झाले, किती वेळा नुकसान झाले, याच्या याच्याबाबत कोणत्याही प्रकारची दखल भारतीताईंनी घेतली नाही. आणि दुसरी गोष्ट, भारतीताईंना नगरसूल ग्रामपंचायतनी किती वेळा लेटर दिलं का एक्सप्रेस थांबले पाहिजे, एक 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 एक्सप्रेस थांबला नाही,
एक्सप्रेसची मागणी आपली होती ती अद्याप पूर्ण झालेली आहे.
झालीच नाही.
मला एक सांगा, काय वाटतं आणखी काय समस्या आहे आणि नेमकी मागच्या वेळेस भारतीताई पवारांना नगरसूलमध्ये लीड मिळालं होतं, ते त्यांचा दावा आहे की त्यांच्या विकास पुस्तिकेमध्ये त्यांनी अनेक कामं केली आहेत. काय वाटतं तुम्हाला यंदा भास्कर भगरेंचे निवडून येतील की भारती पवार?
भारतीताई भारती.
भारतीताई कशा निवडून येतील? आता तुम्ही विरोध बघितला, तुमच्याच गावामध्ये अनेक दावा केला जातोय की कांदा प्रश्न असेल, तुमचं बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशनचा बोगदा असेल, अनेक छोटे मोठ्या प्रश्नांकडे ताईंनी लक्ष दिलं नाही असा आरोप केला जातो.
आता तुमच्या समोरच त्या आत्ता तुम्ही बाईट घेतली, त्याच्यामध्ये काय सांगितलं गेलं का स्टेशनसाठी भरपूर निधी आला, म्हणजे काम झालं का नाही झालं?
तुमचं काय म्हणणं काय?
झालं. आता दवाखान्यासाठी सुद्धा पैसे आलेले आणि त्याचं सँक्शन झालेलं आहे, ते पण पैसे येतील. विकास हा शंभर टक्के झालेला आहे, भारतीताईंनी विकास केलेला आहे. आता महिलांसाठी पन्नास टक्के एस टी बसमध्ये सवलत दिली, मग ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास. मग अजून काय काय केलं पाहिजे? जेवढं आहे तेवढं आता पाच वर्षात जेवढं होता येईल तेवढं त्यांनी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला.
पण तुमच्या गावाला, नगरसूल गावाला त्यांनी भेट दिली नाही असा आरोप होतोय, याच्यावर काय सांगाल?
तर इथून पुढे पण नाही, भेटी दिल्या ना, येतात त्या मधून मधून चक्कर मारतात. पण आता हे विरोधकांनी विरोधात विरोधात बोलायचं असतं. सत्ताधाऱ्यांनी
काय सांगाल बाबा, कोण कोण निवडून येणार, भारतीताई की भगरे सर?
भारतीताई.
नाही, का भारतीताई? आता तुम्ही एवढं गावाचा विरोध बघितला, का भारतीताई निवडून येणार आणि काय त्यांचे विकास काम आहेत?
कुठलाही नेता असो, कामाची पावती ही भेटते आणि त्यांनी काम केलेलं आहे. नाही असं नाही, भरपूर कामं केलेले आहे. त्याच्यामुळे भारतीताईच निवडून येणार.
परत एकंदरीत तुमच्या गावाचा विरोध पाहता भारतीताईंना थोडीशी नाराजगी, कांद्याबाबत नाराजगी, काय कामं केले?
आता गंगाभाऊनीच सांगितलं ना, मी काय सांगायचं काम आहे? गंगाभाऊनी एवढ्या कामं सांगितलं, काय सांगायचं तुम्हाला?
कांदा चाळ अनुदान वाढवलं, कांदा कांदा अनुदान चाळ वाढ.
कांदा कांदा
कांदा शेतकऱ्याच्या कांदा नुसता पिळला नाही, तो ठेसून पिळला. त्याच्यामुळे ती आग थांबवण्यासाठी फक्त बी जे पी पाडणं एकच औषध आहे त्याच्यावर, दुसरं
नाही, पण तुमची नाराजगी तुमची नाराजगी भारतीताई पवारांवर आहे की बीजेपीवर आहे?
बी जे पीवर आहे
पण मग भारतीताईंचं काम केलंय का त्यांनी काही काम?
अजिबात नाही. भारतीताई दोन अडीच लाखाने पडणारे आजच काळ म्हणजे लिहून घ्या माझे.
या ठिकाणी आणखी काही आणखी काही शेतकरी आहेत आणि आपण आणखी जाणून घेणार आहोत. काय सांगाल मला, कोण निवडून येणार?
काही नाही, कामं होत नाही स्थानिक ग्रामीण लोकांचे. आता माझ्या आमच्या त्या नगरसूल मातोलना शेवाचा रस्ता आहे, तहसीलला तहसीलला पत्र दिले, सारा क पत्रावर झाला, पण काम कोणी करतच नाही.
त्यांच्या पुस्तिकेमध्ये नगरसूल मातुलठाण रस्ता मंजूर झालेला आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.
शिवरस्ता आहे तर ते ती पंचायत म्हणते ते करील, ही पंचायत म्हणते ते करील. आता जे पाच सहा वर्षापासून आम्ही अर्ध फाटे वगैरे सर्व केलेलं आहे, पण त्याच्या कोणी लक्ष देत नाही, कोणता पुढं देत नाही. फक्त मतदान आलं आम्ही हे करू ते करू, काहीच होत नाही. मग आता पाऊस जर पडला तर आमचे वस्तीवर जायचे एकदम पुरे आले. माझी गा गाडी दोन मोटरसायकली बोलेरो आहे, ते रस्ते उभी करावं लागते.
हे तुमचे स्थानिक प्रश्न आले, मात्र आपण राज्य आता तुमचं नगरसूल स्टेशन असेल, काहींनी सांगितलं स्टेशनचा विकास झाला आहे, तुमच्या खात्यातही पैसे येत आहेत, या मुद्द्यावर तुम्ही भारतीताईंना मतदान दिलं
हो, नाही काही नाही, ओके. ते स्टेशन झालं आहे, पैसे खाते होते, याबद्दल काही विषय नाही. पण बाकी जे कामं आहे म्हणजे व रस्त्याबद्दलचे,
मग काय वाटतं? मला एकाच शब्दात उत्तर द्या, भगरे सर की भारतीताई?
हां,
भगरे सर निवडून येतील की भारतीताई?
ओके, येणार येईल भगरे सर.
कोण येणार पण या ठिकाणी? काही ज्येष्ठ शेतकरी, बाबा काय सांगाल, कोण भारतीताई पवार या भाजपकडनं उभे आहे आणि भगरे सर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून, कोण निवडून येणार, काय वाटतं?
अहो ते भारतीताई आम्ही दोन वेळेस निवडून दिल्या. मतदान मागायला आल्यानंतर नगरसुला मला एक दिवस सुद्धा परत कधी दिसल्या नाही.
तुम्ही यापूर्वी भारतीताईंना मतदान दिलंय,
हो दिलेले.
आता तिसऱ्यांदा मतदान
आता देणार आहे आता भामरी. हा भगरी.
या ठिकाणी आणखी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या भावना जाणून घ्यायच्या आहे. आपण एका छोट्या छोट्याशा छोट्याशा ब्रेक नंतर आपण पुन्हा एकदा भावना जाणून घेण्यासाठी येणार आहोत. भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे एस के नाईनच्या पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग चारमध्ये आणि आपण आज नगरसूल या ठिकाणी आलो आहोत. ब्रेकपूर्वी जाण्यापूर्वी आपण अनेक शेतकरी असतील, काही राजकीय पक्षाचे नेते होते, त्यांचे मतं जाणून घेतली. आता ब्रेकनंतर आपण आणखी काही शेतकरी आपल्याला आज सहभागी झाले, त्यांची मतं जाणून घेऊया. काका मला सांगा, तुम्ही प्रगतशील शेतकरी आहात, काय वाटतं नगरसूलमध्ये मागच्या वेळेस भारती पवारांना लीड दिलं गेलं होतं, यावेळेस मात्र थोडीशी नाराजगी, कांदा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत, काय वाटतं भारती पवार पुन्हा निवडून येतील का किंवा नगरसूल गाव लीड देईल का?
मी प्रगतिशील शेतकरी जरी असलो तरी या मोदी सरकारनं शेतकऱ्यांची माती केलेली आहे. कारण शेतकरी शेतकरी म्हणून यांनी शेतकऱ्यांचा कांदा असो, सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो, या सर्व जिन्सांचे बाजारभाव नियंत्रित ठेवल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या शेतीमालाचा भाव परवडत नाही, उत्पादन खर्चही निघत नाही आणि शेतकऱ्याचे जीवन या जनता भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीमध्ये उद्ध्वस्त झालेलं आहे. हे चंद्रावर गेले, यांनी राम मंदिराची उभारणी केली, यांनी अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या गोष्टींमध्ये भरारी घेतली. हे जरी खरं असलं तरी परंतु हा देश शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्याला यांनी या ठिकाणी जमीनदोस्त केलेला आहे आणि त्याची किंमत म्हणून आता मी म्हणू शकत नाही का भारतीताई या येणार नाहीत, त्यांना मतं देऊ नका, परंतु एक गोष्ट या ठिकाणी निश्चित नमूद करतो की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चारशे बार ह्या ज्या घोषणा आहेत या घोषणा फसव्या आहेत. एक काळ होता इंदिरा गांधींना देखील या देशामध्ये बहु हुकमी बहुमत मिळालं होतं, त्यासुद्धा मोदीजींसारख्या अतिशय उच्च पदावर म्हणजे उच्च भरारी त्यांनी देशामध्ये घेतली होती. परंतु आती तेथे माती या म्हणीनुसार आणीबाणीसारख्या गोष्टी त्यांनी या देशामध्ये राबवल्या आणि त्यांचीसुद्धा माती झाली. तेव्हा यांनी जरी कितीही चांगली कामं केली असली परंतु शेवटी शेतकरी उद्ध्वस्त करण्याचे यांचे जे प्रयत्न चाललेले आणि त्या दृष्टिकोनातून यांचीसुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही.
मी मी तुम्हाला इथं थांब मी तुम्हाला एक शब्द विचार प्रश्न विचारतोय की तुम्ही आता एका बाजूने कबूल पण करताय की आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचं नाव पुढं गेलं आहे, विकास झाला आहे, मात्र फक्त शेतकऱ्यांची नाराजगी असल्यामुळं यावेळेस भार भाजपवर किंवा पर्यायी भारतीताईंवर जनता नाराज आहे. काय वाटतं पण तरी नगरसूलचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
आता नगरसुलचा कौल सांगायचं गेलं तर आम्ही मागच्या वेळेस भारतीताईंचंच काम केलं, भारतीताईंनाच निवडून आणण्याकरता प्रयत्न केले, परंतु यावेळेस भारतीताईंनी संसदेमध्ये कुठलंही भरीव काम केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी मुळीच आवाज उठवलेला नाही, उलट त्यांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. त्याचं उत उदाहरण म्हणजे ज्यावेळेस निर्यात बंदी केली त्यावेळेस या लोकांनी नाफेडचं समर्थन केलं. मला एक सांगा, येवला असो, लासलगाव असो, मनमाड असो, इथं उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांपैकी एकानं तरी सांगावा की आम्ही नाफेडला कांदा विकला आणि आमचं खूप चांगलं झालं. या सगळ्या बाकी फसव्या गोष्टी आहेत.
का या ठिकाणी आणखी काही शेत काय वाटतं, मागच्या वेळेस भारतीताईंना लीड मिळालं होतं, परंतु आता एकंदरीत वातावरण बघता शेती विषयावरच नाराजगी आहे. मात्र आता तुमच्या सहकार शेजाऱ्यांनी सांगितलं की केंद्र सरकारने अनेक कामं केली आहेत. काय वाटतं तुम्हाला, भास्कर भगरे येतील की भारती पवार?
भास्कर भगरे येतील, भगरे येतील, भास्कर भगरे.
काय कारण काय त्याचं?
कारण शेतीला व्यवसाय, शेती व्यवसाय सगळ्यात जास्त म, एक ग्रामीण भागात, आणि शेती व्यतिरिक्त कोणीच त्या कामं केले नाही, भारती ताईंना केलं नाही, कोणीच केलं नाही अशी कामं, भरीव कामं. त्याच्यामुळे आम्ही सगळे नाराज आहे शेतकरी वर्ग.
शेतकरी असल्यामुळं तुम मला एक सांगा का, आता तुम्ही पूर्ण चर्चा ऐकली, या ठिकाणी एकंदरीत नाराजगी भारतीताईवर दिसते, पण तरी तुम्ही म्हणताय की भारतीताई येणार, काय
निवडूनच येणार, शंभर टक्के सांगतो.
काय वाटतं तुम्हाला?
भारतीताई निवडून येणार.
या ठिकाणी आपण आणखी काही शेतकऱ्यांच्या आणि प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय शेवटचं मी तुम्हाला विचारतोय की एकंदरीत प्रश्न पाहिला, शेवटचं एकाच वाक्यात, भारतीताई की भगरे पवार? भगरे सर.
भास्कर मुरलीधर भगरे, रामकृष्ण हरिण वाजवा तुतारी.
आपल्या या ठिकाणी नगरसूलचे पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार म्हणूया, विचारवंतही आहेत. काय सांगाल विनोद भाऊ, आपण सोशल मीडियावर सक्रिय असतात, प्रतिक्रिया जाणून घेतात. एकंदरीत तुमच्या नगरसूलमध्ये मागच्या वेळेस भारतीताईंना लीड होतं, गाव तसं हिंदुत्ववादी पण आहे, राम मंदिराच्या मुद्द्यामुळे भाजपला फायदा होऊ शकतो की शेतकऱ्यांच्या निर्णयामुळे तोटा होऊ शकतो, हे आपण सांगावं.
मुळात काय आहे की केंद्र सरकारवर मला काही बोलायचं नाही. केंद्र सरकारवर जे बोलायचं आहे तर मुळात मोदी सरकार नव्हे तर भारत सरकार या सर्वांना हवं आहे. केंद्र सरकारवर यासाठी नाही बोलायचं की त्याचं काम हे अं अंधभक्तांकडे दिले. ते सोशल मीडियावर काय चालू आहे ते तुम्ही सगळे बघताय. विषय दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पाच वर्षापूर्वी किंबहुना दोन हजार चौदाला भारतीताई ज्यावेळेस उभ्या होत्या त्याच त्यावेळेसही या गावांनी त्यांना प्रचंड मदत केली होती. दोन हजार एकोणावीसला त्या बी जे पीच्या तिकिटावर उभ्या राहिल्या, त्यावेळेसही लोकांनी मदत केली, त्यांच्याकडनं एक अपेक्षा होती. भारतीताई ज्यावेळेस केंद्रात मंत्रिपद मिळालं त्याच्यानंतर त्या फार हवेत गेल्या. ही वस्तुस्थिती. ह्या गावात जर दोन तीन घरं सोडले तर त्या ताई कधी आल्या नाही. किंबहुना पाच वर्षात तर ताई कुठं फिरकल्याच नाही, खेडोपाडी गेलेलं नाही. अपवाद जर जर विचार केला का ह्या मतदारसंघात जे जे खासदार होऊन गेले, पूर्वीचा नाशिक आत्ताचा दिंडोरी, तर महसून पवार असतील, डॉक्टर दौलतराव आहेर असतील आणि हरिश्चंद्र चव्हाण, हे लोक तळागाळापर्यंत किंबहुना गाव खेड्यापर्यंत हे पोहोचले गेले. ते काय प्रचारासाठीच ग्या होता म्हणून नाही गेले, तर ते इतर निवडून आल्यानंतर सुद्धा त्या त्या गावांमध्ये गेले. ही परिस्थिती. पण भारतीताईंनी असं कुठल्याही गावाला भेट दिली नाही किंवा भरीव असं काम केलं नाही. अनेक वक्त्यांनी सांगितलं की नगरसूलसाठी विकासासाठी मदत निधी दिला, इथं अजिबात एक रुपयाचाही निधी दिलेला नाही. तुम्ही जे म्हटलं गेलं की त्यांच्या विकास गंगाचं पुस्तकाचं मी ज्यावेळेस ते बघितलं की नगरसूल ग्रामीण रुग्णालयासाठी चौदा कोटी रुपये त्यांनी मंजूर केले, ते ते साफ खोटं आहे. चौदा कोटी रुपये हे भुजबळ साहेबांनी मंजूर केलेले आहे. त्यासाठी भुजबळ साहेबांनी त्याची पत्रकार परिषद घेतली, त्याच्या बातम्या आल्या. जर ही गोष्ट दीड दोन वर्षापूर्वीची आहे, चौदा कोटी मंजूर झाले, तर हे त्याच वेळेस भारतीताईंनी हे खोडलं पाहिजे होतं का हा निधी मी मंजूर करून आणला आहे, परंतु असं कुठलंही वक्तव्य त्यांनी केलं नाही. ते सर्वस्वी भुजबळ साहेबांचं ते श्रेय. दुसरी गोष्ट रेल्वे स्टेशनचा विषय. रेल्वे स्टेशनला ज्यावेळेस लॉकडाऊन झालं लॉकडाऊन झालं, गाड्या बंद होत्या, अक्षरशः तिथं हजार पंधराशे लोकांचा उपजीविका चालती नगरसूल शिर्डी, तिथं वाहनधारक चालतात. त्या ठिकाणी कोणतंही काम झालं नाही. जे काम झालं ते केंद्राने केलं, त्याच्यासाठी त्याच्यासाठी भारतीताईचं काही योगदान नाही. साधा विषय आहे का गेट नंबर आठ जो नांदगाव येवला राज्य महामार्ग क्रमांक पंचवीस जे गेट बंद करून जो अंडरपास केला, त्या बाबतीत वेळोवेळी भारतीताईंना विनंती केली, सांगितलं गेलं की ते पावसाळ्यात ते पूर्णपणे पाण्याने भरलं जातं, अनेक वाहनधारकांना अडचण होती, शाळेतल्या मुलांना अडचण होती, याच्यावर काहीतरी तोडगा काढा. परंतु त्याही बाबतीत भारतीताईंनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, किंबहुना संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं नाही. तोच प्रश्न नगरसूल मातलठाण रोडवर जो अंडरपास झाला आहे, आजही तो अंडरपास होऊन गोल्लेवाडी मालगाव धामणगाव ह्या भागाकडे जाणाऱ्या त्या लोकांना आजही त्या रस्त्याचा प्रचंड त्रास होतोय. तिसरी गोष्ट, <clears throat> कांदा प्रश्न. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा कांदा शेतकरी उत्पादक मतदारसंघ आहे. इथं कांद्याचा प्रश्न आहे, द्राक्षाचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, कपाशीचा प्रश्न आहे. परंतु या बाबतीत भारतीताईंनी कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला नाही. कांद्याला माती मोल भाव मिळाला, शेतकरी यांनी खड्ड्यात घातली. यामुळं केंद्र सरकारवर इथले सगळे जनता, इथले शेतकरी हे सर्व पूर्णपणे नाराज आहे. म्हणून पर्यायाने भारतीताईंवर शंभर टक्के इथले लोक नाराज आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो येत्या वीस तारखेला तो दिसणारच आहे, चार तारखेला ते कळणारच आहे. आणि भारतीताईंच्या या चुका आहे त्या मागील मा दौऱ्यात म्हटल्या की माझ्याकडनं ज्या चुका झाल्या तर मी उठभाषा काढते, पण आता ती वेळ निघून गेली, आता ती वेळ उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं आता ताईंनी काय सुधारणा करू. परंतु भगरे सर, आता आपण डॉक्टर तीन डॉक्टरांना चान्स दिला आहे लोकसभेमध्ये, एक समाजसेवकाला दिला, एक बँकिंग क्षेत्रातल्या माणसाला दिला आहे, उद्योगांना दिला आहे, उद्योजकांना. आता माझ्या मते एक शिक्षकाला चान्स देऊन पाहू की काही घडलं तर घडलं.
यापूर्वी डॉक्टरांना चान्स दिला, त्यानंतर आता शिक्षकांना चान्स देऊन बघू, असं काही येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. आणखी एक शेवटची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. शेतकरी काय सांगाल, मागच्या वेळेस भगरे भारती पवारांना तुम्ही निवडून दिलं होतं, यावेळेस भगरे सरांना निवडून द्याल की भारती पवारांना निवडून द्याल, याचं कारण काय?
भगरे सर. दहा वर्षे केंद्र शासनाला आम्ही संधी दिली, त्यांनी कुठल्याही प्रकारचे कामं केले नाही. सत्तर वर्ष काँग्रेसचा विकास, काँग्रेसचा विकास, सत्तर वर्ष काँग्रेसला दिले आणि यांना दहा वर्षे दिले. बदल हवा म्हणून यांना सत्तर वर्षे दिले आणि दहा वर्षात यांचे काय काम आहे हेच जनतेला माहीत नाही ना. दहा वर्षात काय बदल, सत्तर वर्षासाठी दहा वर्षासाठी बदल केला यांनी, दहा वर्षात काहीच केलं नाही. भारतीताई पवारांना या लोकांनी इतकं म्हणजे आशेने बघितलं होतं का सुशिक्षित आहे, डॉक्टर आहेत, आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा विकास होईल. वर केंद्रात मंत्रिपद घेतलं पण कांद्याच्या प्रश्नामध्ये हाताळता आला नाही. निर्यात बंदी असली तो प्रश्न हाताळता आला नाही, कुठल्याच प्रकारचा प्रश्न हाताळता आला नाही. रेग्युलर शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने कर्जमाफी दिली होती. रेग्युलर शेतकऱ्यांना बँक ऑफ महाराष्ट्राचे तीनशे एक्कावन्न सदस्य इथं एकालाही कर्जमाफी रेग्युलर शेतकऱ्याची मिळाली नाही.
कांद्याचं अनुदान आता आचारसंहितेत सुद्धा चालतं आहे, तर मग इडून मागं आचारसंहितेत सुद्धा त्यांनी अनुदान दिलं नाही. येवले तालुक्याचे तेराशे अडुसष्ट पुरवणी मागणीमध्ये ते बाकी आहे, ते सुद्धा अनुदान यांनी दिलं नाही. अडीच लाखाच्या वरील शेतकऱ्यांना जी कर्जमाफी देणार होते, अजून त्या लोकांनी थकबाकीदार आहेत ते, त्यांनाही यांनी अडीच लाखावरील शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही. त्यामुळे पूर्ण रोष आहे शेतकरी.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या बाबतीतचे प्रश्नामुळे तुम्ही नाराज आहात.
नाराज आहे, नाराज आहे हो.
अ, या ठिकाणी आपण अनेक नागरिकांच्या अ, स- जाणून घेतल्या समस्या आणि अ, अन- नगरसूल या गावच्या म, काही प्रमुख मागण्या होत्या. अ, नगरसूल रेल्वे स्टेशन असेल, अ, येथील बस स्टँड असेल, अनेक मुद्दे अ, प्रामुख्याने समोर आले. काहींचं म्हणणं होतं की भारतीताई पवार यांनी निधी दिला मात्र तो त्याचा उपयोग झाला नाही किंवा भारतीताई पवार या पुन्हा अ, नगरसूल या गावी आल्या नाही. मात्र काही समर्थकांचं म्हणणं आहे की अ, काही जरी झालं तरी आम्ही भारती पवारांना मतदान देऊ. मात्र त्या विरोधात भगरे सरांचंही देखील या ठिकाणी अ, सहानुभूतीची लाट झालेली आहे की भारतीताई नको तर भगरे सर हवे. काही आम्हाला इथे जीवा पांडू गावित यांना मानणारेही अ, सदस्य भेटले. त्यामुळे या गावची अ, नगरसूल गावात यंदा नक्कीच चुरस पाहायला मिळेल आणि या गावात येत्या वीस तारखेला कोणाला मतदान निवडून देणार हे आपल्याला समजणार आहे. त्याचा निकाल चार अ, तारखेला समजेल. मात्र एस के नाईनच्या माध्यमातून आम्ही एक आव्हान करू इच्छितो की लोकशाही बळकट करण्यासाठी येत्या वीस तारखेला आपण आवर्जून मतदान करा, सुट्टी न घेता आवर्जून मतदान करा आणि लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन सचिन वकारेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.